बिग बॉस मराठीच्या घरात आज बिग बॉसनं नियमभंग केल्याबद्दल पहिल्या आठवड्यात देण्यात येणारी कॅप्टन्सी रद्द केली आहे. याचमुळं एक आठवड्याची इम्युनिटी देखील गेली आहे. या सर्वाचं खापर निक्कीनं वर्षाताईंवर टाकलं आणि निक्की म्हणाली, चाटा ह्यांचीच सगळे. त्यानंतर त्यावेळी थोडी बाचाबाची झाली. यात वर्षाताई वैभवला म्हणाल्या, तू का बोलत नाही तुझ्या मैत्रिणीला, तिची पण चूक आहेच की. त्यावर तो म्हणाला, मी बोललो तिला, तुम्ही नका सांगू मला. त्यावर वर्षाताईंवर भडकून तो म्हणाला, असं मला नजरेत धरू नका, मग मी पण तुम्हाला नजरेत धरून बोलेन प्रत्येक वेळी. यावर वर्षाताई म्हणाल्या, धमकी देतो का मला? त्यावर वैभव म्हणाला, मी धमकी दिली तर तुम्हाला सुचायचं बंद होईल. यावर आश्चर्यचकित होऊन वर्षाताई म्हणाल्या, माझं सुचायचं बंद होईल, वा. त्यानंतर वर्षाताई कॅमेराजवळ येऊन म्हणाल्या, ह्या निक्की नावाच्या निर्लज्ज तरुणीचा काय ही भाषा आहे, चाटायचं बघा बिग बॉस कशी भाषा आहे. तुम्हाला या सगळ्या भांडणात कोणाची चूक होती असं वाटतं आणि या आठवड्यात तुम्हाला कोणत्या स्पर्धकांचा गेम सगळ्यात जास्त आवडला, तसेच सर्वात जास्त नियमभंग करताना तुम्ही कोणाला पाहिलंय, कमेंटमध्ये सांगा.